नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची गोष्ट पाहणार आहोत. तुमचा वकील तुम्हाला असं वाटतं का तुमच्या समोरच्या पार्टीला मिळालेला आहे किंवा तुमचा वकील फितूर झाला असं वाटतंय का, किंवा तुम्हाला तुमच्या वकिलावर संशय आहे असं वाटतंय का, तुमची केस व्यवस्थित हँडल करत नाही किंवा तुमच्या प्रतिवादींना तुमच्या सगळ्या माहिती देत असतो असं जर वाटत असेल तर मित्रांनो, आपण कायदेशीर प्रोसेस काय आहे हे थोडक्यात आपण पाहणार आहोत. आजचा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे, कारण काय होतात असतं, ज्यावेळी तुम्ही दिवाणी मॅटर किंवा तुमची दिवाणी केस एखाद्या वकिलाकडे देत असताय त्यावेळी जी तुमची केस वकील घेणार असतो तो वकील दिवाणी आहे, क्रिमिनल आहे का कंझ्युमर प्रोटेक्शन ॲक्टखाली काम करणार आहे किंवा कोणत्या प्रकारची कामं करणार आहे कदाचित आपल्याला माहीत नसतं आणि आपण वकील साहेबांच्याकडे काम देत असतो. काम देण्याबद्दल कुठलीही हरकत किंवा प्रॉब्लेम नाही आहे. तर मित्रांनो, ज्यावेळी काम दिलेलं असतं आणि जशा तुम्ही तारखेला हजर राहताय, प्रत्येक तारखेला हजर राहिल्यानंतर एक दिवस तुम्हाला असा संशय येतो आहे की आमचा वकील दुसऱ्या पार्टीला मिळाला आहे, आमचा वकील बरोबर नाही, आमचा वकील आमची कामं व्यवस्थित करत नाही, आमचा वकील आम्हाला व्यवस्थित माहिती देत नाही, आयत्या वेळी माहिती देतात, कागदपत्र गोळा करता येत नाहीत आणि मला वकील बदलायचा आहे किंवा वकील फितूर झाला असं मला वाटतंय किंवा वकिलावर आमचा संशय आहे. तर मित्रांनो, आधी पहिली तुम्ही ही गोष्ट समजून घेतली पाहिजे. तुम्ही तुमचा वकील कसा आहे हे थोडं आधी समजावून घेतलं पाहिजे. काही वकील हे न बोलणारे असतात, प्रामाणिक काम करणारे असतात, त्यांना जास्त लांबण लावलेली चालत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला समजावून सांगण्यासाठी वकिलाचं काम नाही आहे. वकील फक्त तुम्हाला कायदेशीर प्रोसेस, तुमची जी काही केस तुम्ही दिलेली आहे ती कोर्टामध्ये मांडण्यासाठी तुम्ही वकील दिलेला असतो. त्यामुळं वकील तुमच्याशी केस संदर्भातच काही गोष्टी बोलू शकतील, इतर गोष्टी बोलावं, वकील माझ्याशी चांगला वागावा अशी तुम्ही अपेक्षा सोडावी. कारण तुम्ही जो वकील दिलेला असतो त्यांच्याकडे अनेक केसेस असतात आणि जर चांगल्यातला चांगला तुम्ही वकील देण्याचा प्रयत्न करत असता त्यावेळी त्यांच्या वेळेमध्ये ॲडजस्टमेंटमध्ये टाईम ॲडजस्ट होत नाही, त्यामुळं तुम्हाला वकील साहेब हे तुमचे वेळ देऊ शकत नाहीत. पण तुमची केस प्रामाणिकपणे कोर्टासमोर मांडत असतील तर असा वकील कोण आहे हे आधी तुम्हाला समजलं पाहिजे.
प्रत्येक व्यक्ती तिथं प्रवृत्ती असतात, त्यामुळं प्रत्येक वकिलांची प्रवृत्ती वेगळी वेगळी असते, विचार करण्याची क्षमता वेगळी वेगळी असते, क्लायंट आपले हँडल करण्याची प्रवृत्ती वेगळी वेगळी असते. त्यामुळं तुमचा वकील कोणत्या कॅटेगरीमध्ये मोडतो किंवा वकिलांचा तुमचा स्वभाव काय आहे हे तुम्ही आधी समजावून घेणं गरजेचं आहे. विनाकारणच वकील दुसऱ्या पार्टीसंगट बोलला म्हणजे फितूर झाला असं होत नाही, किंवा वकील तुम्हाला माहिती व्यवस्थित देत नाही म्हणजे तुमची केस पाहत नाही असं पण होत नाही, किंवा तुम्हाला संशय आहे म्हणून वकील बदलायचा किंवा त्या वकिलावनी संशय घ्यायचा असं पण करू नका. मित्रांनो, आधी तुम्ही तुमची प्रॉपर केस काय आहे, तुम्हाला वकील कुठल्या पद्धतीनं ट्रीटमेंट करतात, आधी ह्या दोन्ही गोष्टी आधी समजावून घ्या. त्यानंतर तुम्ही वकील बदलायचा का त्या संदर्भात काय निर्णय घ्यायचा हे तुम्ही ठरवू शकता. मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट अशी आहे, माझ्या जर चॅनलला सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. वाटल्यास हा व्हिडिओ शेवटपात्र का बघा, कारण शेवटपात्र यातली संपूर्ण तुम्हाला माहिती मिळणार आहे. ज्यावेळी तुमचा वकील तुम्ही दिलेला असतो आणि ज्यावेळी तुमचा दिवाणी दावा जर असेल तर तुम्ही ज्या काही माहिती त्यांना देत असता त्या माहिती तुम्ही कोर्टामध्ये बसून तुम्हाला कोर्टामध्ये बसण्याचा अधिकार कायद्यानं दिलेला आहे. मित्रांनो, कोणताही पक्षकार असू दे किंवा एखादी व्यक्ती कायदा काय आहे हे ऐकण्यासाठी जर कोर्टात येत असेल तर आपल्या भारतीय कायद्यामध्ये पक्षकार असू दे किंवा दुसरी बाहेरचे ऑडियन्स असू द्यात, यांना कोर्टामध्ये बसून केसेस कशा चालतात, जज काय बोलतात, तुमचा वकील काय बोलतो हे ऐकण्याचा कायदेशीर हक्क आणि अधिकार आहे. त्याप्रमाणे ज्यावेळी तुम्ही कोर्टामध्ये वकील साहेबांच्यावर जाताय त्यावेळी वकिलांच्या बरोबर तुम्ही कोर्ट रूममध्ये प्रवेश करणं गरजेचं आहे. कोर्टाची जी खोली असते जिथं कामकाज चालतं तिथं तुम्ही जाणं गरजेचं आहे. कोर्टाचं नियम पाळणं गरजेचं आहे. कोर्टाची बिहेवियर, तुम्ही कोर्टामध्ये कसं वागता हे सुद्धा कोर्ट पाहिलं जातं. त्यामुळं तुम्ही जाऊन पाठीमागे तिथं बाकडी समोर असतात तिथं जाऊन बसणे गरजेचं आहे आणि तुमची वकील काय बाजू मांडतात हे पाहणं गरजेचं आहे. समजा तुम्ही वकिलांना सांगितले की अशी अशी बाजू आहे, ही माझ्या केसच्या संदर्भातली कागदपत्र आहेत, ही माझी बाजू आहे आणि जी काय महत्त्वाची कागदपत्र तुम्हाला वकिलांना सांगितलेले असतात तुम्ही वकिलाला दिलेले आहेत, पण तुमचा वकील हजर करत नाही, अशावेळी तुम्ही संशय घेणं गरजेचं आहे. तुम्हाला वाटत असेल की तुम्ही सांगताय वकिलाला एक आणि वकील बाजू मांडतात तिसरीच, अशावेळी तुम्ही वकील बदलू शकता. आता वकील बदलायचा असेल तर महत्त्वाची म्हणजे त्यांची NOC तुम्हाला घ्यायला पाहिजे. NOCचा अर्थ नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट. तुम्हाला तो वकील नेमायचा नाही आहे, इथनं पुढे जी काही तुमची केस चालणार आहे त्या संदर्भात तुम्हाला दुसरा वकील द्यायचा आहे. त्यासाठी दुसरा वकील ज्यावेळी नेमायचा असेल तो सिव्हिल प्रोसिजर कोडप्रमाणे किंवा दिवाणी दाव्यामध्ये वकिलांचं NOC घेणं बंधनकारक असतं. त्यामुळं तुम्ही NOC घेणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. आता मित्रांनो, ज्यावेळी तुम्ही तुमच्या वकिलांच्याकडे NOC मागाय जाता त्यावेळी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमची जर काय फी ठरलेली असेल, दाव्याची फी तुमची हप्त्या हप्त्यानं ठरली आहे किंवा एकदम ठरली आहे, काय जसं काय तुमच्या दोघांच्यामध्ये जे व्यवहार काय झाले असेल फीच्या संदर्भात, त्या संदर्भात तुम्हाला त्यांची फी देणं हे बंधनकारक आहे. तुम्ही जर फी नाही दिलं सा तर वकील साहेब तुमच्याकडे कायदेशीररित्या तुमच्यावर केस करून सुद्धा फी वसूल करू शकतात. पण समजा तुमचा निम्म्यातच दावा चाललेला आहे आणि तुम्हाला वकील बदलायचा आहे किंवा तुम्हाला संशय आहे की हा वकील फितूर झालेला आहे किंवा दुसरा अन्य कारणानं तुम्हाला वकील बदलायचा आहे किंवा त्यांच्यापेक्षा चांगला वकील द्यायचा आहे, अशा बाबतीत तुम्हाला त्यांच्याकडे NOC मागत असताना समजा जर NOC देत नसतील तर त्या संदर्भात तुम्ही त्या वकिलांना एक कायदेशीर नोटीस पाठवून सदरचं इथून पुढील काम तुम्ही पाहू नका आणि आम्ही वकील बदलणार ह्या पद्धतीने तुम्ही दुसऱ्या वकिलांच्या मार्फत एक नोटीस पाठवू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही ज्या तारखेपासून वकील बदलायचा आहे त्या तारखेला तुम्ही मेहरबान कोर्टामध्ये तुमच्या हस्ते एक अर्ज देऊ शकताय की मला इथून पुढं हा वकील बदलावायचा आहे. त्यामध्ये कारण टाकू शकता की अशा अशा पद्धतीने मला दुसरा वकील नेमायचा आहे. समजा इतकं करून सुद्धा तुमचा वकील जर तुम्हाला NOC देत नसेल, नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट जर देत नसेल, तर तुमच्याकडं महत्त्वाचा गोष्ट म्हणजे त्या वकिलानं तुमच्याशी कोणत्या प्रकारचा मिसबिहेवियर, मिस किंवा मिस कंडक्ट केलेला आहे, त्या पद्धतीनं तुम्हाला ॲडव्होकेट ॲक्ट कलम 35 प्रमाणे तुम्ही त्या वकिलानं त्यांच्या व्यवसायाची प्रतारणा केली म्हणून त्यांच्यावर तुम्ही जे वकील ज्या जिल्ह्यामध्ये बार असोसिएशनमध्ये काम करत असता त्या बार असोसिएशनच्या अध्यक्ष आणि सचिव यांच्याकडे तुम्ही अर्ज देऊ शकता आणि अर्ज दिल्यानंतर तुम्हाला त्या पद्धतीनं तिथं न्याय मिळत असतो. समजा त्या बार असोसिएशननं कोणत्याही प्रकारची ॲक्शन त्या वकिलावर जर घेतली नाही तर तुम्हाला Kolhapur District Bar Association, Sangli Bar Association असे प्रत्येक जिल्ह्याचे बार असोसिएशन असतात. यामध्ये ज्या ज्या एरियामध्ये ते वकील प्रॅक्टिस करत असतात त्या बार असोसिएशनमध्ये अर्ज देणं गरजेचं आहे. कारण काय होतं आहे, कोल्हापूरचा वकील सांगलीला, सांगलीचा वकील आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये कुठेही प्रॅक्टिस करू शकत असतात. त्या पद्धतीनं ज्या बार असोसिएशनमध्ये तुमचं काम चालू आहे त्या बार असोसिएशनमध्ये सुद्धा किंवा जी व्यक्ती सभासद आहे ज्या बार असोसिएशन तिथंसुद्धा तुम्ही तो अर्ज देऊ शकता. ही झाली पहिली गोष्ट. दुसरी महत्त्वाची गोष्ट, गोवा आणि महाराष्ट्र, महाराष्ट्र आणि गोवा काउन्सिल, बार काउन्सिल यांच्याकडे सुद्धा तुम्ही रीतसर अर्ज देऊन तुमचा वकील बदलू शकता मित्रांनो. आता महत्त्वाची गोष्ट अशी आहे, तुम्ही ज्यावेळी वकील बदलाय जाता त्यावेळी त्यांची काय जी काही ठरलेली फी असेल, जी योग्य असेल कायदेशीररित्या, ते देणं गरजेचे आहे. त्याच पद्धतीनं महत्त्वाची गोष्ट आपण दुसरी जर पाहायला गेलो, वकील बदलत असताना त्यांच्याकडे NOC घेऊन तुम्ही तुमचा वकील दुसरा देऊ शकता. त्याचबरोबर समजा वकिलावर फक्त तुमचा संशय असेल की कामं करत नाहीत, वेळेवर कोर्टात हजर राहत नाहीत किंवा इतर काय तुम्हाला संशय असेल, दुसऱ्या पार्टीला जाऊन मिळालेले आहेत, त्या संदर्भात सुद्धा थोडा विचार करणं गरजेचं आहे. समजा वकील जर काम वेळेवर तुमच्या केसमध्ये हजर राहत नसतील तर त्याचं तुम्ही कारण शोधा की वकील व्यवस्थित आपलं कामकाज पाहतात का नाही, प्रत्येक तारखेला तुम्हाला तुमच्या केसचा व्यवस्थित माहिती मिळते का नाही हे पाहणंसुद्धा गरजेचं आहे. आणि प्रत्येक तारखेला तुमचा दावा कुठल्या स्टेजला आहे हे तुम्हाला वकील तुमचे सांगतात का नाही हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. समजा तुमचा वकील फितूर होण्याची जर तुम्हाला दाट संशय असेल, फक्त संशय म्हणून वकील बदलू नका. समजा एक एक वकील चांगले असतात आणि आपण विनाकारण चांगल्या वकिलाला दोष देऊन नको ते वकील घेतो, मग मग परत आता माझ्या बाबतीत अशा केसेस झालेल्या आहेत. माझ्याकडं काही प्रकरणं गेलेले आहेत. सुरुवातीला नवीन प्रकरणं आली की त्यांना वाटते की माझी केस लई लांब चालल्या, मला लवकर न्याय मिळत नाही आणि त्या पद्धतीनं आम्ही साहेब वकील बदलतो. मी सरळ NOC सही करून म्हणतो, तुम्हाला जे योग्य वकील वाटेल त्यांना द्या. मी फीबाबतसुद्धा कुणाकडेही तक्रार का करत नाही. ज्यावेळी त्यांना कळून येते की वकील चांगला कुठला आहे, वाईट कुठला आहे, हे जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत त्या पक्षकाराला समजून येत नाही की वकील कुठला चांगला आहे. त्यामुळं मी माझ्याकडे काही प्रॉब्लेम असेल तर डायरेक्ट मी NOC देतो, तुम्ही दुसरा वकील नेमा म्हणून पडसवतो. अशी माझ्याकडं अनेक प्रकरणं फिरून माझ्याकडे आले आहेत की नाही साहेब तुम्हीच व्यवस्थित काम चालवा, असं सुद्धा होण्याची शक्यता असते. आणि चांगला त्याला चांगला वकील आपण दिलेला असतो आणि त्यांना बदलायसुद्धा संशयाखातर वेळ येत असते. कारण कोर्टामध्ये काम चालण्यासाठी भरपूर वेळ जात असतो, भरपूर तारखा पडत असतात. पण ह्या तारखा का पडल्या, त्याचं कारण काय हे आधी समजून घेणं गरजेचं आहे. विनाकारण एखाद्या वकिलावर संशय घेणं हे सुद्धा चुकीच्या पद्धतीनं होऊ शकतो, त्यामुळे त्याचा परिणाम आपल्या केसवर होऊ शकतो. माझ्याकडे असे क्लायंट आले होते की 3-3 4-4 वकील बदलले होते आणि त्यांची केसेस 6-7 6-7 वर्षे केस चालू होती. त्यामुळं काम करण्याची जी पद्धत असते, ज्यावेळी तुम्ही वकील बदलता त्यावेळी तुम्हाला सुद्धा तुमच्या केसला ते त्रासदायक होत असतं. फक्त तुमचा वकील फितूर झाला आहे का, तुम्हाला जर संशय असेल किंवा इतर बाबतीत काय शंका असेल तर निश्चित तुम्ही वकील बदलू शकताय. पण विनाकारण वकील बदलण्यात काही अर्थ नाही, कारण ज्यावेळी तुम्ही कोर्टामध्ये जाता त्यावेळी तुमच्या कामाच्या पद्धतीमध्ये स्वतःची केस ही स्वतः जास्तीत जास्त हँडल करणं गरजेचं आहे. तुम्ही केस दाखल केली कोर्टात म्हणजे वकील मी नेमला म्हणजे माझं काम झालं असं अजिबात मित्रांनो, पक्षकारांनो करू नका. ज्यावेळी तुम्ही केस दाखल करताय प्रत्येक तारखेला तुम्ही अपडेट घेणं गरजेचं आहे. नुसताच वकिलावर संशय, ज्या दिवस माझी केस चालली हा का वकील बरोबर नाही किंवा मग ह्या वकिलांचं काय खरं नाही, हा वकील जाग्यावरच नसतो असं म्हणण्यात काही अर्थ नाही. तुम्ही प्रत्येक तारखेला तुमच्या कामामध्ये हजर राहणं गरजेचं आहे. तुमचा वकील येत नसेल, किती वाजता येतोय, काय येतोय हे फोन करून तुम्ही चौकशी करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर कोर्टामध्ये गेल्यानंतर वकिलाचीच वाट पाहावी असं काय नाही आहे. जाऊन तुम्ही तुमची हजेरी लावू शकताय. मग तुम्ही वादी असा, प्रतिवादी असा, तुमची हजेरी लावल्यानंतर त्यानंतर कोर्ट तुम्हाला सांगत असते की तुमच्या वकिलांना बोलवून घ्या. त्यावेळी तुम्ही फोन करून तुमच्या वकिलांना सांगू शकताय तुम्ही लवकर या, असं असं नाही बाबा इथं कोर्टामध्ये कुठले वकील नाहीत आणि आपलं कामकाज पाहायचं आहे. अशा पद्धतीनं जरी तुम्ही तुमचा वकिलाकडं काम जर करून घेतलं तरीसुद्धा काही अडचण नाही. पण ज्यावेळी तुम्हाला एखादा वकील फितूर झाला आहे किंवा बाबा हा वकील आपलं काम करत नाही, अशा पद्धतीनं निश्चित तुमचं अधिकार आहेत, तुम्ही वकील बदलू शकताय. त्या पद्धतीनं कामकाज आपलं कशा पद्धतीनं आपण मेहरबान कोर्टामध्ये न्याय मागण्यासाठी गेलेलो असतोय, त्यामुळे न्याय मिळणं आपल्याला हे अतिशय गरजेचं आहे. कारण वकील महत्त्वाचा नाही, वकील महत्त्वाचा जरी असेल तो आपलं कामकाज योग्य रीतीनं पाहतोय का नाही हे बघणं गरजेचं आहे. आणि तशा पद्धतीनं जर वकील चांगला असेल तर आपल्याला लवकरात लवकर न्याय मिळायलासुद्धा उपयुक्त होऊ शकतो. मित्रांनो, मी जाता जाता एवढंच सांगेन, सगळेच वकील काय फितूर नसतात, सगळेच वकील काय संशय घेण्यासारखे नसतात. काही वकिलांचा स्वभाव वेगवेगळा असू शकतो. काही वकील शांत असतात पण कामं चांगली प्रामाणिकपणे करत असतात. काही वकील वेळेवर काय होऊ शकत नाहीत, कारण एका कोर्टामध्ये एका एका वकिलाला अनेक केसेस असतात, त्यामुळे सगळ्याच ठिकाणी वकील पोहोचू शकत नाहीत. त्यामुळे तुमच्या कामामध्ये येण्यासाठी वकिलांना दिरंगाई होऊ शकत असते. पण चांगल्या पद्धतीनं वकिलीमध्ये वकील काम करणारेसुद्धा चांगले वकील आहेत. त्यामुळं तुमचा वकील कसा आहे हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. उगाच कुणीतरी सांगसे म्हणून संशय घेऊ नकोसा किंवा एखाद दुसऱ्या टायमाला वेळेत वकील आलं नाही म्हणून संशय घेऊ नकोसा. अशा पद्धतीनं जर तुम्ही वकील बदला असाल तर बदलू नका. आधी प्रामाणिकपणे वकिलावर तुम्ही विश्वास ठेवणं गरजेचं आहे, कारण डॉक्टर आणि वकिलावर विश्वास ठेवल्याशिवाय तुमचं काम प्रामाणिकपणे होणार नाही. विश्वास ठेवा, त्या पद्धतीने विश्वासाला पात्रसुद्धा अनेक चांगले वकील आहेत आणि चांगले कामं आम्ही सुद्धा आता कोल्हापूर जिल्हा बार असोसिएशनमध्ये कामं करत असताना अतिशय अनेक चांगले वकील आहेत, त्या पद्धतीनं कामं होऊ शकतात. मित्रांनो, परत एकदा माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.